नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्मार्ट मीटरबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता स्मार्ट मीटरबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, स्मार्ट मीटरबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय. बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत भाजपच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी सामान्य वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही असे स्पष्ट केले असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांना दिली आहे. त्यामुळे आता घरगुती आणि लहान व्यावसायिकांसाठी स्मार्ट मीटर न लावता ते केवळ औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी ते लावले जातील असे स्पष्ट झालेलं आहे. बघा, ग्राहकांना मोबाईलवर मिळणारी होती मिळणार होती माहिती. स्मार्ट मीटरमध्ये ज्या पद्धतीने आपण मोबाईलला रिचार्ज करतो त्या पद्धतीने स्मार्ट मीटरला रिचार्ज करावे लागणार आहे. ग्राहकांना मोबाईलवर किती वीज वापरली, किती रक्कम शिल्लक आहे याची माहिती मिळणार देखील दिली जाणार होती. त्यामुळे आर्थिक नियोजनानुसार वीज वापर किती करायचा हे सुद्धा ग्राहकांना नियोजन करता आले असते. बघा, स्मार्ट मीटरचे कंत्राट कुणाकुणाला दिले होते? Adani power, jeans company, N C C company, Monte Carlo या चार कंपन्यांना हे कंत्राट देण्यात आले होते. साधारणतः हप्ताभरात हे नवीन मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू होणार होते, परंतु आता फडणवीस यांनीच सामान्य वीज ग्राहकांकरिता स्मार्ट मीटर आणली जाणार नाहीत असे स्पष्ट केल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. बघा, निवडणुकीसाठी नाराजी नको. दरम्यान विधानसभा तोंडावर आहे. या निवडणुकीच्या तोंडावर जनतेची नाराजगी आता सरकार ओढावणार नाही आणि वीज ग्राहक आणि वीज कर्मचाऱ्यांमध्येही याबाबत असंतोष होताच आणि या मीटरमुळे विजेचे बिल अधिक येईल असे ग्राहक म्हणत होते, तर कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांवर स्मार्ट मीटरमुळे गदा येईल असे मत काही कर्मचारीही संघटना या ठिकाणी व्यक्त करत होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने स्मार्ट मीटरबाबत राज्य सरकारचा जो मोठा निर्णय आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.